नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मेथीच्या पुऱ्यांची रेसिपी बघणार आहे. ह्याच्या आधी आपण मोठ्या मेथीपासून पुऱ्या बनवलेल्या, आता आपण छोटी मेथी, बारीक मेथी जी भेटते त्याच्यापासून आज पुऱ्या, थेपले आणि पराठे या तिन्ही रेसिपी पण आपण ह्या एकाच पिठापासून बनवणार आहे, जी तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी पण चालू शकते किंवा सकाळच्या तुमच्या ब्रेकफास्टला तुम्ही यूज करू शकता. चला तर मग मेथीच्या पुऱ्यांची रेसिपी बघूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असेल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
मेथीच्या पुऱ्या करायला मी ह्या मेथीच्या पाच जुड्या घेतल्या आहेत. त्या अशा पाटी जिथपर्यंत लाल भाग दिसतोय तेवढा भाग कापायचा आहे, तर दांडा कापायचा आहे. जास्त खालून काही खराब नाही आहे भाजी आपली, कापायची काही एवढी जरूरत नाही आहे. अशा सर्व कापून घेतलेत मी जुड्या. आता हे आपण धुवून घेऊया स्वच्छ. कढईत सर्व भाजी घेतली मी, त्यात कसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, भरपूर पाण्याने धुवायचे. थोडा वेळ ठेवले की त्यात वाळू असते ती खाली बसते सर्व. असे काढून घ्यायचे आपल्याला असे वरच्यावर. सर्व याची माती वाळू खाली बसले. असे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची भाजी. दुसऱ्यांदा पाणी टाकते मी. असे वरच्यावर काढून घ्यायचे.
अशी तीन वेळा मी छान भाजी धुवून घेतली. आता बिलकुल वाळू किंवा माती नाही आहे आपली, एकदम स्वच्छ पाणी आले. तीन ते चार वेळा पालेभाजी धुवून घ्यायचे. पालेभाजी कधी पण कापायच्या आधीच धुवायची. स्वच्छ पाणी आले आहे बघा, माती काय नाही आहे त्यात. आता हे बारीक कापून घेऊया. छान बारीक कापून घेतली आहे भाजी मी. आता माझ्याकडे फूड प्रोसेसर आहे, त्यात मी पीठ मळून घेते. मीठ टाकते चवीनुसार, हळद टाकायची आहे छोटा चमचा, लाल तिखट आहे एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर एक चमचा, हा ओवा टाकते मी एवढा छोटा चमचा एक, हे दही आहे ते टाकते दोन चमचे, हे आलं लसूणची पेस्ट आहे ती टाकते छोटा चमचा अर्धा, आणि बेसन टाकते दोन चमचे, तांदळाचं पीठ आहे दोन चमचे. तांदळाच्या पिठाने आपल्या पुऱ्या थोडा कडक होतात. आता एक मोठी वाटी आहे ही, गव्हाचं पीठ टाकते मी. आता हे सर्व मळून घेणार आहे मी, तेल घालून थोडंसं तेल टाकायचं थोडंसं आणि पाणी गरजेनुसार टाकून मळून घेते पीठ. छान असा पिठाचा गोळा आपला मळून तयार आहे. याच्यात तुम्ही पुऱ्या पण बनवू शकता, पराठे पण बनवू शकता. मी पुरी आणि पराठे दोन्ही बनवून दाखवणार आहे तुम्हाला आज. एवढा मोठा एक गोळा घेतला आहे मी, त्याला तांदळाचं पीठ लावते, तांदळाच्या पिठावर लाटते मी. गव्हाच्या पिठावर लाटलं तरी चालेल. ह्याला असं आतून तूप लावणार आहे, त्याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं आहे, परत इथे पण पीठ लावायचं, तूप लावायचे थोडं. अशी घडी करून घ्यायचे, बंद करायचे थोडी साईडनी आणि ह्याला पीठ लावून लाटून घ्यायचे.
तर तुम्हाला ट्रायंगल शेप पाहिजे तर ट्रायंगल शेप पण ठेवू शकता, त्याचा गोल पण शेप होऊ शकतो. चपाती किंवा पराठा हा साईडनी पण तेवढ्यात लाटणं जरुरी आहे, म्हणून लाटणी पूर्ण आपली एंडिंगपर्यंत न्यायची आहे. साईडला पण लाटून घ्यायचं आहे चांगला. आणि लाटून झालं आपला पराठा. आता याला शेकवूया. तवा आपला चांगला तापला आहे, आता त्याच्यावर तूप टाकूया. पराठा टाकून घेतला आहे, तूप लावून घ्यायचं त्याला एकदा पलटी केल्यावर. म्हणजे छोटे गोळे घेऊन आपण थेपले पण बनवू शकतो. हे असे छोटे छोटे थेपले पण आपण करू शकतो. पुऱ्या बनवायला मी हा एक मोठा गोळा घेतला आहे, तो लाटून घ्यायचा आहे पीठ लावून. असं मोठं लाटून घ्यायचे आणि कट करायचे पुऱ्या. डायरेक्ट पण छोटे छोटे गोळे घेऊन लाटू शकता. पुऱ्या तुम्हाला फुगवायच्या नसेल तर असं तुम्ही फुगणी त्याला टोचे दिलात तरी चालेल, फोगणी टोचे द्यायचे. सर्व पुऱ्या अशा लाटून घेतल्या आहेत. आता तळून घेऊया. तेल पण चांगलं तापलं आहे आपलं. अर्ध्यांना मी टोचे नाही मारलेले, त्या फुलत आहेत पुऱ्या.
ह्या आपल्या टोचे मारलेल्या आहेत पुऱ्या, त्या फुलणार नाही आहेत. आपल्या टोचे मारलेले आहेत, त्या फुलल्या नाही आहेत, कडक होतात. हे सर्व तळून घेते मी पुऱ्या. अशा गरमागरम पुऱ्या आपल्या फुललेल्या छान तयार आहेत. ह्या कडक पुऱ्या आहेत, ज्या टोचे मारून केल्या आहेत त्या. हे थेपले आहेत. एकाच पिठापासून असे आपण चार पदार्थ बनवले. हा पराठा आहे. तुम्ही लोणच्याबरोबर सर्व करा, दह्याबरोबर सर्व करा किंवा गरमागरम चहाबरोबर पण हे छान लागतात.